नमस्कार शेतकरी मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप पीक विमा जमा होणार आहे. नवीन शासनाचा निर्णय व GR आलेला आहे. तुम्हाला तो GR आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. GRमध्ये काय दिलेलं आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नवीन GR आलेला आहे की पीक विमा किंवा crop insurance 2022चे जो योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना व गरीब हंगाम 2022 करिता रुपये 2,93,99,316 इतकी रक्कम कंपनी विमा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबतचा शासनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हा शासनाचा निर्णय मी तुम्हाला काय असणार आहे ते हा सांगणार. तर टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला GR भेटून जाईल. तर GR तर सगळेच सांगतात, पण GRमध्ये नेमकं काय महत्त्वाचं आहे हे आपल्या चॅनलवर भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यामुळे 2022मध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना कमी प्रमाणात मिळालेला आहे, शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर झालेला आहे आणि संपूर्ण माहिती आपण आज समजून घेणार आहोत. तर लाईक करा चॅनलला. महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत हा शासन निर्णय 29 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. पुढे माहिती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे पूर्णानुसार समजून जाऊया. मित्रांनो, तुम्ही 2022मध्ये पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला त्या पावतीवरती उल्लेख असेल की तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी होती, त्या कंपनीचं नावसुद्धा समोर देण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपण जाणून घेऊया. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचे मार्गदर्शक तत्त्वानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकारे लाभार्थ्याच्या शेतकऱ्यांना पीक विमाच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम 1000पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम 1000च्या करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक निर्णय घेण्यात आलेला असून हा संदर्भ क्रमांक 2च्या परिपत्रकानावर सदर योजनेच्या संदर्भित अंमलबजावणीची कार्यपद्धती व अटी व शर्ती करण्यात आलेल्या आहेत. आणि आता यामध्ये आहे तेही सुद्धा आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. आता शासनाने आपण या ठिकाणी सांगत आहे की समजून घ्या, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील 19/1/2024 पत्रनाम्याला प्रस्तावित केलेला आहे. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा हरिभंग 2022 करिता स्तंभ क्रमांक 6 मध्ये एकूण 93,97,316 इतकी रक्कम वितरित करण्यात येणार आहे. असा महत्त्वाचा हा शासन निर्णय होता. शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.